दादा, आपली जी नवीन खरेदी आहे त्याच्याविषयी थोडंसं सांगा, छोटा रोमन विषय.
छोटा रोमन हे आता काय झालंय, चौसा आहे.
चौसा.
चौसा घेतलाय खोंड ह्यो. ह्यो बी रोमन का दोन्ही खांदानं फुल चालतो. आता काय खराब आहे, आता ताकद आली की रोमन आणि ह्यो चांगला चालला. आता म्हणजे रोमन भर ह्याला फेऱ्या चालले, तर प्रॅक्टिस चाललंय. प्रॅक्टिस दोन्ही खांदा चांगला चालतो.
दादा, कधी घेतला याला नेमका आपल्या दावणीला कधी आलाय?
आता 4-5 महिने झाले की पावसा बेंद्राच्या आधी घेतलाय.
कुठनं खरेदी केलाय त्याला?
खरेदी याच्यातलीच आहे अशी खरसुंडी कुठली.
खरसुंडी.
हम्म.
पहिला म्हणजे ह्यो पळतच होता?
पळत, बारका खोंड असले पळतच होता.
आता म्हणजे कुठल्या खांदी जास्त त्याला स्पीड आहे, कसं काय नेमकं?
नाही नाही, दोन्ही खांदी रोमन गत.
दोन्ही खांदी कुठलं पण
फुल फुल, आतनं बाहेरनं फुल.
आता त्याचं जे शरीर यष्टी बघतो जरा वाईट बारकीच दिसती. कसं काय नियोजन चालू आहे आता आपलं?
बारीक म्हणजे आता खाणं पिण्याला वा ताकद, आता उंची बिंची भरपूर आहे त्याला, फक्त ताकद कमी आहे.
आता ह्याला नेमकं ह्याच्या बैलाची आपली जात कुठली दादा?
ती प्युअर खिलारी जात.
प्युअर खिल्लार.
कोशी खिलार.
हा, जरा वाईट म्हणजे दिसायला पण आपलं रोमन घेतच दिसतोय.
हा.
आणि नाव आपल्या बैलाचं काय यायचं ठेवलंय?
रोमनला बी टक्केवारीला 2% उजवा आहे.
होय.
रोमनला.
रोमनला 2% उजवा आहे.
जाते ना.
आतापर्यंत म्हणजे तुमच्याकडे यायच्या अगोदर किती कुठल्या कुठल्या मैदानात पळायला, कसं काय?
त्या भागातच खाली पळत होता. आपल्याकडे आता घेतला, 4 महिने झाले आता घेऊन. आता त्याला आपल्याकडलं वळण चालू झालंय. आता हे जरा ताकद नाही, खराब असल्यामुळे वाच हाय कमजोर ताकद हो.
तुम्ही नेमकं दादा काय बैलात बघितलं नाही ह्याला घेतला नेमकं?
त्याच्या आता मवाळे लांबडं, चेहरपटीला बारीक, गळवण नाही, त्या बेंबाट नाही, म्हणजे आकृतीला चांगला आहे, कलर कसा आहे, सशाकडे डोकसं कसं बारीक आहे बघा की त्याचं. प्युअर मध्ये आला ह्यो बैल.
म्हणजे पुढे जाऊन तुमच्या जर त्याला व्यवस्थित मार्गदर्शन भेटलं, त्याला व्यायाम भेटला, ट्रेनिंग भेटलं तर नक्कीच तो महाराष्ट्र गाजवेल.
हो. हो, माझं.
दादा, तुम्ही काय सांगाल, जे नवीन नवीन बैलगाडा मालक असतात, ज्यांना म्हणजे गुलालापासून वंचित असतात, त्यांना तुम्ही काय सांगाल की बाबा तुम्हाला फायनलला किंवा गुलालात राहायचं असेल तर काय केलं पाहिजे नेमकं?
हो. खाय म्हणजे कसं होतंय, बैलासनी कस पाहिजे, खायला घालतात तेवढा व्यायाम पाहिजे. नुसतं खायला घालून बांधून ठेवून बैल पळत नाही ती. किती बी खायला घाला तेवढा व्यायाम पाहिजे त्याला.
आता काय काय बैल मालक मोठी मोठी काय करतात, जो बैल पाळणार आहे त्यालाच घेतात, जास्त त्रास घेत नाही ती बैलाला शिकवायचं वगैरे.
हा. नाही नाही, हो. नाही.
तुमच्याकडे आम्ही बघितलं, तुम्ही काय करता?
आम्ही शिकवण देतो.
हा, वासरं वगैरे घेता आणि शिकवून देता.
हो.
तर काय नेमकं काय काय
शिकवण म्हणजे आपलं असं शिकवायचं, शिक्षण द्यायचं त्यांना.
तुम्हाला असं वाटत नाही का की बाबा तयार जो बैल असेल तो घ्यावा आणि आपले नाव करावं?
नाही ना, तसं भांडवल लागतं ना. 20 लाख, 25-40 लाख त्याला भांडवल एवढं कुठून आणणार आपण? आपण ह्यातनं शिकायचं, खालनंच वर निघायचं हळूहळू.
बरोबर आहे.
असं आहे. खोंड घ्यायची, खोंड शिकवायची, निघायचं वर, असं आहे.
तर बघू शकता मित्रांनो, हे अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे जी बैल तयार करायची, दावणीला तयार करायचा आणि मग नाव करायचं, त्यातलं एक व्यक्तिमत्व असं जबरदस्त आपल्या बरोबर होते बबन दादा लासुर्णेकर.
हा. हो.
तर दादांची नवी खरेदीविषयी दादांनी छोटीशी माहिती दिल्याबद्दल दादा तुमचे खूप खूप आभार आहे.
बर.
धन्यवाद.
हो.